जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य एकसष्ट फाटी जुने माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, ह्या एकसष्ट फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर, घरणिकीचा राजा तसेच चतुर्थ हिंदकेसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर व रणजित निंबाळकर सरांचा सर्जा तसेच घरणिकीचा राजा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या एकसष्ट फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सर्जा आणि बकासूर पुन्हा एकदा एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या एकसष्ट फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, जर गट क्रमांक चौदामध्ये पळाला नाही तर मित्रांनो गट क्रमांक सोळामध्ये पळेल. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीची आणबान शान घरणिकीचा राजा व चाळीसगावचा चिक्या गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.